कृपया रॅलिंगवर जरा हात ठेवू नका ना मित्रांनो, कारण की आम्हाला इथे वारंवार सूचित करायला लावतायत, कारण की कसं आहे त्यांचा त्यांना माहिती आहे किती हे जोर घेऊ शकते. त्याचप्रमाणे या मॅचचा आनंद घेण्यासाठी नथुरा आपण पाहतोय, सर्व या मॅचचा आनंद घेण्यासाठी नक्कीच आलात. तत्पूर्वी आपण पाहणार आहात अठरा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण पाहणार आहोत, तो केटीला आपण पाहणार आहात. संत गतीने खेळ नक्कीच पाहत असतो. हा इथे मात्र थोडीशी हदगाई होते. आपण जर मित्रांनो आज आपण पाहिलात तर केटीचं वारुळ रोखायचा खेळ करावा लागेल. विवेक आपण पाहतोय, विवेक का एक काल असा होता मित्रांनो, विवेक रूपी वादळ ज्यावेळी मैदानामध्ये गुंगवायचं ना, ते वादळ आज आपण पाहणार आहात काय, ते येणार क्षण सांगून जाईल मित्रांनो. त्याच्याकडे मात्र पाहिलं तर भरपूर एवढाच वेग आहे आणि वेग आहे तो वेग कसा आहे हे एक कडसुरा संघ नवी उमेद, नवा नवी आशा घेऊन या मैदानामध्ये चढतोय. तत्पूर्वी आपण पाहिलात तर जय भवानी निडी देखील पाहतोय, भरपूर वर्षानंतर देखील मैदानामध्ये चढतोय. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. तर याच्यानंतर होणारा सामना असणार आहे एक अगदी पाहिलं ना तर खरोखर जबरदस्त याच्या वेगावर अगदी पूर्णपणे चांगला, सर्व अगदी मान्यवर देखील आम्हाला इथे सांगत आहे त्याचा वेग एवढा जबरदस्त आहे ना. हो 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 काय तर यावेळी जर पाहिला तर केटी एक कडसुरा संघाचा जर प्रतिनिधी आला तर बरं होईल जरा, आणि निडी संघाचा प्रतिनिधी आला तर बरं होईल. थोडं नाव नाव जर मित्रांनो पडलं ना तर सर्वांना इथे क्रीडा रसिकांना देखील माहिती होईल मित्रांनो. एखादा खेळाडू या ना मित्रांनो, कडसुरा संघाकडून देखील पाठवा ना कोणतरी, नाव उपलब्ध होणं गरजेचं आहे. नवीन खेळाडू आपण पाहतोय, जुने खेळाडू नक्कीच मला माहिती आहेत, परंतु नवके खेळाडू तयार होत आहेत, त्यांची नावं मला उद्घोषणा होणं आधीला मित्रांनो. नाव काय आहे मित्रांनो, नावासाठी माणूस झडत असतो. अगदी नावाप्रमाणे त्याचा खेळ जर त्याला नाविन्यपूर्ण खेळ असेल तर खरोखर निडी जय भवानी निडी संघाकडून देखील यायचं आहे. धन्यवाद. खरोखर छोटी छोटी बालकं आलीत, मला देखील आनंद वाटलं. हा इथे बसा तरी उभं राहिलं चालेल, तिथे पण उभंच राहा, तिथे पण उभंच राहिले.
रुपेशला आपण पाहतोय, फायनान्स मध्ये कामाला असतो, परंतु ज्याच्या मैदान अगदी पाहिलं ना तर कबड्डीवर प्रेम एवढं आहे ना मित्रांनो, थोडासा आपण पाहिलं तर थोडा मागे काल गेला, दुखापतग्रस्त होता, परंतु तरीही कबड्डीची आवड एवढी आहे की कबड्डीला पाहिलं तर पूर्णपणे खेळायला तो तयार असतो. यावेळी विवेकला पाहतोय आपण, पायामध्ये करंट आहे. केटीला आपण पाहतोय, परंतु केटीचं जर वारू रोखायचं असेल तर मित्रांनो काय करा, आपण पाहतोय काय खेळ आहे मित्रांनो, अगदी सहजरित्या अगदी तो दोन्ही अपोजिट टीमला पूर्णपणे रोखण्याचं काम करतोय. जबरदस्ती परिधान केली, परंतु आ काय मित्रांनो इथे जबरदस्त, परंतु इथे करंट आहे, करंट आहे मित्रांनो. इथे मात्र काय काय घडलंय त्याच्यावेळी यावेळी केटी सावध पवित्रा घेऊन आता जर पाहिलं तर केटूचं वारं रोखण्यात हे संपादन आलंय. ज्या ज्या क्षणाला पाहिलं ना काय मित्रांनो खेळ पाहायला करतोय. आज आपण पाहिलं तर दोन वेळा रोखण्यात मात्र अपयश आलं. पुढच्या क्षणाला जर पाहिलं ना तर केटी रुपी वारू रोखण्यात मात्र यश संपादन आलं. सुपर टॅकल ऑन असणार आहे. किती गुड, अरे बाप रे बाप. आणि इथे पाहिला ना तर कडसुराच्या डोक्याला ताप. ती संघाचे मात्र कोहिनूर हिरे मात्र पाय पास झाले. तो आज मात्र पाहणाऱ्यांना क्रीडा रसिकांना पाहायला लावणार हे सामने आहेत. गुड्डूला आपण पाहतोय आज नाचवणार का? जसा मात्र बुलबुल्यावर सर्वांना नाचवतो ना तसा मैदानावर देखील नाचवेल का? हा इथे मात्र पाहतोय ना गुड्डूला पाहतोय. दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू गुड्डू प्रणीत आला आपण पाहतोय. तत्पूर्वी आपण पाहतोय आज आम्हाला ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ते मात्र आगमन झालंय. आज दादा म्हटलं गेलं की सर्वकडे आरटीपीएल असू द्या कुठेही असू द्या दादांची उपस्थिती ग्राहिणी असते. आज आपण पाहतोय माननीय श्री मनोजदादा खांडेकर.
तर आपण पाहतोय हा भगवा चषक पूर्णपणे आपण शिवसेना पाहतोय. भगवा चषकाने पूर्णपणे भरलेला आपण पाहिला तर रस्त्याच्या अगदी सुरुवातीपासून ते मैदानापर्यंत हे भगवा चषक आपण पाहतोय. आज मात्र भगवमय वातावरण करून ठेवलंय आणि आज दादांच्या आगमनात इथे मात्र कार्यक्रम चांगल्या प्रकारचा पार पडतोय. आज दादांनी वेळात वेळ काढून इकडे सर्व सहकारी, कारण की दादांनी सांगितलं की ज्या टायमाला मी वेळ मिळेल तसा तुम्हाला इथे तुम्हाला इथे नक्कीच भेट देईल. मॅचचा आनंद घेण्यासाठी आले चालू असलेला सामना आपण पाहतोय. जय भवानी निडी आणि चौंडेश्वरी कडसुरे यांच्या दरम्यान आपण पाहतोय. मॅचचा आनंद नक्कीच घेत आहात. आज आपण पाहिले आरटीपीएलच्या सामन्यामध्ये देखील दादांनी तेवढीच आपली उपस्थिती दाखवली, चांगल्या प्रकारचं योगदान दिलं आणि आज आपण पाहतोय वणी गावामध्ये जल्लोष आहे. हा जल्लोष आहे मित्रांनो. संतोषभाई चितलकर तत्पूर्वी पाहतोय दादा संजयजी पिंपळे साहेब, संतोषजी सकपाल साहेब, आज आपण पाहतोय सर्वांच्या समेत मात्र सर्वांनी तत्पूर्वी आपण पाहतोय संजयजी मस्कर साहेब.
चौदावर आहे.
आज आपण पाहिलं तर खरोखर या मॅचला चार चार लागलेत, कारण की ज्या ज्या वेळी मात्र पाहिलं तर खरोखर कबड्डीचं आयोजन म्हटलं गेलं तर तेवढ्याच दिमागाने होत असतं, परंतु दादांकडे गेल्यानंतर दादा कधीच मात्र नाराज करत नाहीत. आणि आज दादांकडे वणी गावातील सर्व सहकारी गेले, त्यांच्या सर्वांनी मात्र दादांकडे शब्द टाकला. शब्द पडता क्षणी दादांनी मात्र शब्द तो उचलला आणि सांगितलं की बिनधास्त तुम्ही मॅचेसचं आयोजन करा, मी तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही सरळ सरळ हाताने मात्र अगदी दादांनी सांगितलं की पुढे तुम्ही चला, मी मागेच आहे. विजयजी धामणे साहेब कुठे असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. विजयजी धामणे भंडारवाडी नक्कीच आले, त्यांची उद्घोषणा नक्कीच करतोय मी.
आमच्या ठाण्याने आणि विशेष करून
तर आपण पाहतोय सुमितजी काते साहेब युवा नेते आहेत, मनोजदादा खांडेकर रोहा तालुका
त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
उपतालुका प्रमुख आहेत. दोन दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट.
तसेच आपण पाहतोय प्रवीणजी ताडकर, नागोठणे विभाग विभाग प्रमुख, सचिनजी भोसले साहेब माजी सरपंच एनकर, दिनेशजी घाग साहेब, नावरे साहेब ज्येष्ठ शिवसैनिक, भानुदास शिंदे शाखा प्रमुख कडसुरे, राकेशजी पवार साहेब शिवसैनिक, तसेच विश्वनाथ शिर्के उपविभाग प्रमुख नागोठणे,
अरे यार,
भावी जिल्हा परिषद सोबत सदस्य आहे ते सुमितजी काते साहेब. खरोखर
शेवटला मस्ती नाही करायला पाहिजे रे. कुठं घुसतं सार्थकचा.
आज आपण पाहिलं ना तर सर्वीकडे भगवमय दिसले. अगदी मैदानामध्ये भगवत चषक जर पाहिलं ना तर भगवमय वातावरण. आपण जर पाहिलं ना, सुरुवात केली तर वडी गावामध्ये एंट्री केलीत ना तर एंट्री केल्यानंतर आपण जे चषक अगदी पाहिलं तर झेंडे, अगदी भगवमय वातावरण. आणि आज भगवमय वातावरणात चालू असलेले हे सामने आपण पाहतोय. आज जल्लोष आहे वडी गावामध्ये, आज जल्लोष आहे वडी नगरीमध्ये. अगदी पाहतोय गंगारामजी गद्रे कुठे असेल तर व्यासपीठावर यायचं आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय
आई, शेवटला दोन पाडा आणलाय.
नागोठणे शहर प्रमुख संतोषजी चितलकर साहेब यांचा यथोचित सन्मान होतोय. नागोठणे शहर प्रमुख संतोषजी चितलकर, ओंकारजी थमके यांना मी आमंत्रित करतोय. उपविभाग प्रमुख नागो तसेच नागोठणे विभाग संघटक दिनेशजी घाग साहेब यांचा देखील यथोचित सन्मान होतोय. भरत आवाज भारत आवाज पुढे यावं आणि दिनेशजी घाग साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
नरेंद्रजी मोहिते सरांकडे, हा नरेंद्रजी मोहिते, केतूजी डाके सर यांचा देखील इथे मान सन्मान होतोय. दीपेश पांढरे, संजयजी पिंपले साहेब यांचा देखील इथे मान सन्मान होतोय. संजयजी पिंपले साहेब. तसेच आपण पाहतो शाखा प्रमुख कडसुरे भानुदासजी शिर्के शिंदे शिंदे भानुदासजी शिंदे सरांना मी पुढे आमंत्रित करतोय. हा. तत्पूर्वी आपण पाहतोय राकेश पवार शिवसैनिक. तसेच आपण पाहतोय भानुदासजी शिंदे शाखा प्रमुख कडसुरे यांनी पुढे यावं. प्रीतम हरपाल,
अंतर मध्ये मध्ये येते रे.
प्रीतम पवार यांना देखील मी प्रीतम पवार, अरुण भाऊ घोगरे नवी मुंबई पोलीस मध्ये कार्यरत असलेले यांचा देखील यथोचित सन्मान कोणाकडे येतोय?
आईला बघ.
प्रणय तेलंगे, चला प्रणय तेलंगे, अरुण भाऊजी घोगरे आपण मुंबई पोलीस मध्ये कार्यरत असतात. प्रीतम पवार यांचा देखील. विठोबाजी जाधव सर, विठोबाजी जाधव सर यांचा देखील इथे मान सन्मान होतोय.
चिटणार आता, चिटणार तो. चिटणार आता.
प्रदीपजी मोहिते शाखा प्रमुख आईनगर, सुनीलजी ढाले साहेब, भानुदासजी शिंदे झालं?
चिटणार चिटणार तो.
हा नाही, थांबलं त्यांचं. भानुदासजी शिंदे शाखा प्रमुख कडसुरे, संजयजी मस्कर, संजय मस्कर आणि आत्मारामजी मस्कर साहेब चला. हा घेतो घेतो.